ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
इलेक्ट्रिक केबल व मोटर चोरणाऱ्या अट्टल चोरट्यांना अटक. इलेक्ट्रिक केबल व मोटर चोरणाऱ्या अट्टल चोरट्यांना अटक करून त्यांच्याकडून 1,33,750 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात यश आले आहे. या दोन चोरट्यांकडून एकूण पाच चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. विश्वनाथ इराप्पा उधली, राहणार बुगडी कट्टी, तालुका गडहिंग्लज व फकीराप्पा उदनायक, वय 28, राहणार तेरणी, तालुका गडहिंग्लज अशी या चोरट्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून 415 मीटर इलेक्ट्रिक केबल व एक इलेक्ट्रिक मोटर असा मुद्देमाल जप्त केला आहे. या दोघांवर गडहिंग्लज पोलीस ठाण्यात पाच गुन्हे दाखल आहेत, तर आरोपी विश्वनाथ कुदली याच्यावर कर्नाटकात कॉपर चोरीचे 79 गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.